नमस्कार, मी SHUBHADA Godbole. आजचा विषय जन्मापासून अंध असलेला आणि तरीही उद्योगपती झालेला Shrikant Bolla. याच्यावर निघालेला श्रीकांत हा सिनेमा आपण बघितला असेल, नसेल तर बघाच. श्रीकांतचा जन्म 7 जुलै 1992 रोजी आंध्र प्रदेशातील मछलीपट्टणम येथील सीतारामपुरम येथे एका अत्यंत गरीब शेतकरी कुटुंबात झाला. जन्मापासून तो दृष्टीहीन आहे. नातेवाईकांनी अशा अंध मुलास मारून टाकण्याचा सल्ला दिला होता. सुदैवाने अशिक्षित असूनही आईवडिलांनी तो मानला नाही. वर्गात कुणीही त्याच्याशी बोलायचं, खेळायचं नाही. मित्रांशी भांडण झालं की त्याच्यासमोर दोनच पर्याय असत, एक तर तिथून निघून जायचं किंवा त्या प्रसंगाशी लढायचं. आयुष्यभर त्याने लढण्याचा मार्ग अवलंबला, तोच त्याचा DNA बनला. लहानपणापासून त्याला कचरा म्हणून कित्येक जण हिणवत. पुढे कचऱ्यानेच त्याला मोठं केलं. हैदराबादच्या देवनार स्कूल फॉर the ब्लाइंडमध्ये श्रीकांत एक व्यक्ती म्हणून विकसित झाला. त्याला स्वतःमध्ये एक आत्मविश्वास मिळाला. शाळेत ब्रेल लिपी तो सगळ्यांपेक्षा वेगाने वाचायचा. आंतरशालेय स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा, बुद्धिबळ खेळायचा. 2005मध्ये गरिबी आणि बेरोजगारीचा सामना करण्यासाठी लीड इंडिया कार्यक्रमात तो युवा नेता बनला. माजी राष्ट्रपती दिवंगत अब्दुल कलाम यांच्यासोबत त्यांनी काम केलं. मॅट्रिक पास झाल्यानंतर त्यांनी 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घ्यायचं ठरवलं, परंतु तो अंध असल्याने त्याला प्रवेश नाकारण्यात आला. श्रीकांतची शिक्षिका स्वर्णलताच्या मदतीने त्यांनी खटला दाखल केला आणि 6 महिन्यानंतर त्याला स्वतःच्या जबाबदारीवर 12वी विज्ञान शिकण्याची परवानगी मिळाली. परीक्षेत 98% गुण मिळवून वर्गात त्याने प्रथम क्रमांक पटकावला. तेव्हापासून अंध मुलांना शास्त्र शाखेत प्रवेश मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. 12वीनंतर भारतात त्याला पुढील शिक्षणासाठी प्रवेश नाकारण्यात आला, म्हणून तो USमधील MIT कॉलेजमध्ये गेला. तिथे तो पहिला परदेशी अंध विद्यार्थी ठरला. भारतात परतल्यावर त्यांनी 2012मध्ये फक्त 5 कर्मचाऱ्यांच्या मदतीने बोलंट इंडस्ट्री हैदराबादमध्ये सुरू केली. इथे फक्त अपंगांनाच कामावर ठेवलं जातं. कंपनीत महानगरपालिकेने गोळा केलेला कचरा, रद्दी, भंगार यापासून क्राफ्ट पेपर व पॅकेजिंग बॉक्सेस बनवतात. आता ही कंपनी 5 ठिकाणी आहे. आज कंपनीची उलाढाल 150 कोटी रुपयांची आहे. त्याचं लग्न 2022मध्ये झालं. त्यांनी आपल्या मुलीचं नाव नयना ठेवलं. एप्रिल 2017मध्ये फोर्ब्स मासिकाने त्याच्या कामाची नोंद घेतली. तो स्वतःचं वर्णन आक्रमक नेता आणि तपशील केंद्रित व्यक्ती म्हणून करतो. असा हा अंध असूनही कधीही हार न मानणारा लढवय्या श्रीकांत सगळ्यांना आपल्या कामामुळे प्रेमात पाडतो. धन्यवाद.